सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण स्तोत्रसंहिता याचा पहिला अध्याय आणि या ठिकाणी तिसरं वचन आपण वाचूया. जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लाविलेले असते, जे आपल्या हंगामी फळ देते, ज्याची पाने कोमजत नाहीत, अशा झाडासारखा तो आहे आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीस जाते. देवाचं वचन आज आपल्याला सांगत आहे की देवाला नीतिमान लोक आवडतात, देवाला धार्मिक लोक आवडतात आणि देवाची इच्छा आहे की धार्मिक लोकांनी वाईट लोकांच्या विचाराप्रमाणे, त्यांच्या मसलतीप्रमाणे चालायचं नाही. देवाची इच्छा आहे की धार्मिक लोकांनी पापी लोकांच्या मार्गामध्ये देखील उभा राहायचं नाही आणि परमेश्वराची इच्छा आहे की धार्मिक लोकांनी निंदकाच्या बैठकीमध्ये देखील बसायचं नाही. तर परमेश्वराची इच्छा आहे की धार्मिक लोकांनी देवाच्या नियमशास्त्रामध्ये रमलं पाहिजे. परमेश्वराच्या नियमशास्त्राचं, पवित्र वचनाचं रात्रंदिवस मनन आणि चिंतन केलं पाहिजे. जर आपण अशा पद्धतीनं जीवन जगणार आहे तर आपल्याला देव आशीर्वादित करणार आहे. कारण देवाची इच्छा हीच आहे की आम्ही नीतिमान जीवन जगावं, धार्मिक जीवन जगावं आणि धार्मिक जीवन जगत असताना आम्ही वाईट गोष्टींचा त्याग करावा, वाईट मार्गाचा त्याग करावा आणि पापमय मार्ग आम्ही सोडून द्यावा आणि आम्ही चांगला मार्ग निवडावा, ही देवाची इच्छा आहे. आणि म्हणून देवाचं वचन आम्हाला सांगतं की एखादं झाड जे पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असतं ते हंगामी फळ देतं, त्या झाडाची पानं कधी कोमजत नाहीत. तर परमेश्वर आम्हाला हे सांगत आहे की आम्ही जर धार्मिक जीवन जगणार आहे तर आम्ही फळ देणार आहे, आम्ही कोमजणार नाही. आणि परमेश्वर म्हणतो जे काही तो काम हाती घेतो ते सिद्धीस जाते. आणि मग परमेश्वराच्या नावामध्ये जे आम्ही काम हातामध्ये घेणार आहे ते परमेश्वर सिद्धीस नेणार आहे. आणि देवाचं वचन देखील सांगतं की तुझी सगळी कार्य परमेश्वरावरती सोपव, तुझे सगळे बेत परमेश्वर पूर्ण करेल. आणि म्हणून आमची सगळी कामं आम्ही परमेश्वरावरती सोपवली पाहिजेत, आमचे सगळे विचार परमेश्वराला सांगितले पाहिजेत. आणि मग जर आम्ही नीतिमान आणि धार्मिक जीवन जगणार आहे तर परमेश्वर आमचे सगळे बेत, सगळे विचार, सगळ्या योजना परमेश्वर सिद्धीस नेणार आहे. आणि म्हणून देवबाप आजचं वचन आशीर्वादित करो आणि देवबाप आजच्या वचनाचा आशीर्वाद तुम्हाला देऊ, देव तुम्हाला चांगला आरोग्य देऊ आणि देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. आपण प्रार्थना करूया.
पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, त्या सर्वांना चांगलं आरोग्य दे, त्या सर्वांची तू काळजी घे, त्या सर्वांची प्रगती उन्नती कर आणि त्या सर्वांचं येणं जाणं तू आशीर्वादित कर. त्यांच्या सर्व योजना तुझ्या नावामध्ये तू सिद्धीस ने आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे. त्यांच्या जीवनामधल्या सर्व समस्या अडचणी तू दूर कर आणि त्यांच्याकडून प्रभू तुझं गौरव तू अधिक करून घे. परमेश्वरा, तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव त्यांना दे. त्यांच्या जीवनामध्ये साक्ष घडव, त्यांच्या जीवनामध्ये तू अद्भुत कार्य कर आणि परमेश्वर बाप्पा तू तुझ्या लेकरांना दाखवून दे की देव बाप्पा तू त्यांच्या बरोबर आहेस आणि त्यांच्याकडून तुझ्या नावाला तू अधिक धन्यवाद करून घे. आजचं वचन प्रभू आशीर्वादित करून आम्हा सर्वांना तू आशीर्वादित केलेला आहेस, त्याबद्दल आम्ही तुझे उपकार मानतो, आभार मानतो व देवा आम्ही तुझ्या नावाला कोटी कोटी धन्यवाद देतो. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंती लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वाद देईल. आमेन.